लातूर जिल्ह्यातील या पट्ट्यांमध्ये दुकाने काही सिगरेटची दुकाने दुकाने बार यांचं प्रमाण वाढलेलं होतं त्या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक साहेबांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांच्याकडून सगळ्या झालेल्या गुन्ह्यांचा आढावा घेतला आणि त्या अनुषंगाने हे गुन्हे थांबवण्यासाठी त्याचबरोबर हे उघडकीस आणण्यासाठी त्यांना विशेष सूचना दिलेल्या होत्या त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या तीन टीम औसा पोलिस स्टेशनची स्टेशन बाकी जे लगत जिल्ह्याच्या बॉर्डरवरचे पोलिस ठाणे रात्रीच्या गस्त वाढवली होती त्याचबरोबर स्थानिक नागरिकांना रात्रीच्या पेट्रोलिंग मध्ये येण्यासाठी आणि मदत करण्यासाठी पोलिसांना आवाहन करत होते त्याच अनुषंगाने काल रात्रीच्या सुमारास औसा बादा धोनी पोलीस स्टेशनचे ते ते रात्र गस्तीचे अधिकारी अमलदार पेट्रोलिंग करत असताना शिवली मोड व सिंदाळा येथे काही लोकांना जे आपल्या लोकांनी चार चाकी मालवाहू वाहन टाटा मॅजिक जे आपण म्हणतो ते संशयास्पदरित्या औसा तुळजापूर रोडवर मागे पुढे येताना आपल्याला दिसत होते सतत औसा आणि भाद्याच्या रात्र गस्तेच्या अधिकारी अमलदारांना कल्पना दिली त्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी त्यांचा सर्व स्टाफ त्या ठिकाणी गेला असता नागरिकांनी तो जे गा वाहन होत ते घेरण्यासाठी आणि त्यांना ताब्यात घेण्यासाठी आपल्याला मदत केलेली सदर वाहनामध्ये आपल्याला एकूण पाच संशयित सम मिळालेले त्यांची नामे आ, नावे अनुक्रमे रिहान मुस्तफा शेख राणार परळी बीड अनवर खान जलाल खान पठाण परळी बीड हाफिज शेख परळी बीड सादिक मोहम्मद जुना बाजार प्रेस मध्ये असतील असतील प्रेस बीड आणि फारुख नबी शेख असे पाच लोक आपल्याला घातक शास्त्रांशी ज्यामध्ये कटावणी कोयता लाकडी दांडकेस स्टील रॉड अशा प्रकारचे जे सगळं घातक हत्यार होते दरोडा टाकण्याच्या उद्देशाने ते असताना ते मिळून आणले ते पाच लोक आपण ताब्यात घेतलेले आणि त्यातले काही तीन लोक जे होते अजून तीन लोक होते एकूण आठ आरोपी होते ते तीन लोक पोळून गेले आहेत त्यांच्या मागे आमचे पथक त्यांना शोधण्यात गेलेले आहेत त्यांचे वाहन आणि त्यांच्याकडचे वस्तू आणि हत्यार हे सगळे म्हणून सात लाख एकाहत्तर हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केले आहे सदर आरोपींची पार्श्वभूमी बघता या आरोपींविरुद्ध यापूर्वीही घरफोडी रॉबरी सारखे गुन्हे दाखल आहेत त्याचा आम्ही शोध घेत आहोत त्याच पद्धतीने सदरच्या आरोपींनी लातूर जिल्ह्यात ज्या पोलीस स्टेशनची नावे मागाशी नमूद केली त्याचबरोबर काही ठिकाणी घरघोडे केलेले असण्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने आम्ही तपास करतोय त्याच पद्धतीने ते गुन्हे उघडकीस येतील हा आमचा प्रयत्न राहील आणि आपल्या जिल्ह्याबरोबरच आपल्या लगतचे जे जिल्हे आहेत तिथूनही काही गुन्हे केल्याची आम्हाला शंका आहे त्या पद्धतीने आम्ही तपास करू आणि त्याबाबत आपल्याला लवकरच कळवून येतील